संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पायी पालखी सोरी आषाढी वारीनिमित्त आलेल्या सर्व भक्तांना पायी वारीमध्ये पिठला आणि भाकर जेवणाचा हा अ, सर्व वारकऱ्यासाठी अनेक ठिकाणी सोय केलेली असते, जेणेकरून या अन्नदान हे सर्व श्रेष्ठ दान मानलं जातं. अन्नदान हे पूर्ण ब्रह्म मानलं जातं आणि अन्नदान केल्याने पुण्य मिळतं, खरंच आहे. पण आज अन्न घेऊन अन्नाची जी अवस्था आहे ती अवस्था अ, अशी केली जाते, जेणेकरून हे बघा, गाड्याच्या खाली टाकायचं आणि जेवढं लागतं तेवढं न घेता अनेक प्रकारे घ्यायचं. हे काय पिठलं भाकर असं टाकायचं. हे हे जे आहे तर अ, वारीतील सर्व वारकऱ्यांना विनंती आहे की बाबा अन्न तुम्हाला जेवढं लागतंय तेवढंच घ्यावं आणि पोटभर खावं, पण अन्नाची नासाडी करू नये, जेणेकरून अन्न पिकवायला शेतकऱ्याला किती कष्ट लागले असतील, ही भाकर कमवायला शेतकऱ्याला किती अ, कष्ट लागले असतील, या सर्व गोष्टीचा विचार करून वारकऱ्यांनी अन्नाची आ- नासाडी आपल्या हातून होऊ देऊ नये, हीच खरी वारी ठरेल असं मला वाटतंय. तुम्हाला पटलं तर होय म्हणा.